हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला मनातून श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे माझ्या ताई दादांनो की औदुंबर प्रदक्षिणाचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. जिथे कुठे केंद्र आहे तुमच्या जवळपास तिथे औदुंबराचं झाड केंद्रामध्ये असतंच आणि केंद्रामध्ये नाही जाणं जर शक्य झालं तर आता जिथे तुम्हाला मिळेल तिथे आपल्या मनामध्ये भाव ठेवून तुम्हाला या प्रदक्षिणा करायच्या आहे. त्याचं मी थोडक्यात तुम्हाला ही माहिती मला केंद्रातून आलेली आहे आणि ती तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. तर तुम्हाला जी कुठली म्हणजे बिमारी असेल किंवा तुमची कोणतीही अडचण असेल ती तुम्हाला तुमच्या जी तुम्ही औदुंबराला प्रदक्षिणा घालता त्यातून तुम्हाला नक्की सुटका मिळेल आणि तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हाला थोडी तरी प्रचिती येते की नाही बघा. स्वामी औदुंबराच्या झाडाखाली साक्षात भगवान श्री दत्तगुरु आणि स्वामी महाराजांचा वास असतो हे सगळ्यांना माहिती आहे. केंद्रामध्ये खूप माहिती भेटते. तर तुम्हाला त्या औदुंबर प्रदक्षिणाचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते कशा प्रकारे आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे, ते आवर्जून ऐका. आणि उद्या गुरुवार आहे, गुरुपुष्य अमृत आहे, तर तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांकडे जी कोणती दुःखे असतील तुम्हाला त्यासाठी तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांजवळ प्रश्न करायचा आहे आणि ते स्वामी महाराज नक्की सोडवतील याची मला खरोखर शाश्वती आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर आता वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. औदुंबराला नियमित जर तुम्ही प्रदक्षिणा घातल्या तर तुमचं जे मन विचलित आहे हे मन विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. औदुंबराला नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपलं जे विचलित मन आहे हे शांत होऊन आपल्यामध्ये एकाग्रता वाढते. म्हणजे आपल्याला काही न काही आपण जसजशा औदुंबराला प्रदक्षिणा घालतो तसतसं आपल्याला आपल्यामध्ये काही न काहीतरी फरक जाणवतो. मी तर केंद्रात जर गेली तर मी जास्त नाही निदान 11 तरी प्रदक्षिणा घालते. मी म्हणजे घालते म्हणजे घालते, माझा तो नियमच आहे. तर तुम्हालाही अशा प्रकारे तुम्ही एक ठरवून टाका की 5 घालायच्या, 7 घालायच्या, 11 घालायच्या, 21 घालायच्या, अशा प्रकारे तुम्हाला प्रदक्षिणा या औदुंबराच्या झाडाखाली नियमित घालायच्या आहे. याने खरोखर खूप फायदा होतो. निदान करून बघा म्हणजे तुम्हाला समजेल. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास जो आहे आपला तो सुखकर होतो. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आता ज्यांना कुणाला बाहेरील बाधा आहे त्याला ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे त्यावर खास रामबाण उपाय म्हणजे आपल्याला औदुंबर प्रदक्षिणाच घालायचा आहे. यानेही आपल्या तब्येतीवर खूप चांगले परिणाम होतात. नियमित Audumbar Pradakshina केल्याने किमान कमीत कमी 12 मिनिटे तरी आपल्याला औदुंबराला प्रदक्षिणा घालायची आहे आणि ही नेहमी घालत जा. आणि ज्यांना 12 मिनिटाच्या वरती ना घालणं शक्य आहे ते जास्तही, पण किमान केंद्रामध्ये सांगितलेलं आहे की कमीत कमी 12 मिनिटं तरी आपण औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली प्रदक्षिणा करायला पाहिजे. खरोखर आपल्याला फरक जाणवतो. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. स्त्रीमुखातून आलेली जी अडलेली कामे आहेत ती आणि जी अशक्य कामे आहेत ती औदुंबराच्या प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. संकल्प करून आणि श्रद्धेने आपण जी काही भक्ती करतो ती खरोखर देवापर्यंत पोहोचते. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, सेवा करायची आहे. आणि ज्यांना सेवा करणं शक्य नाही किंवा काही करणं शक्य नाही, आता देवाजवळ बसून सेवा होत नाही, त्यांनी किमान आता माळ न घेता दिवसभरामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ना आपण तोंडाने तो जप करू शकतो. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. मी माझ्या स्वतःवरून सांगते, एवढी मी तुम्हाला तळतळीने सांगते तर कशासाठी सांगत आहे. मी तुम्हाला मागेही उदाहरण दिलं होतं की जिथे 1 रुपयात जर 1 रुपयाची जर सोय नसेल, तिथे जर एक चारण्याची सोय नसेल, तिथे जर 1 रुपया येत असेल तर ही खरोखर महाराजांचीच कृपा आणि देवांचीच कृपा आहे हे मला तरी अगदी खरं वाटतं. म्हणजे मी असं म्हणत नाही की आम्ही मेहनत केली नाही, पर मेहनत तर आपल्याला करावीच लागणार आहे, परंतु आपले जे बुद्धीचे देवता असतात, जे आपल्याला बुद्धी देणारे देव असतात, ती बुद्धी आपल्याला आपण किती काही प्रयत्न केला तर शेवटी बुद्धी देणारा देवच असतो. आपण किती काही जर आपण काहीच करू शकत नाही, देवाच्या आज्ञेशिवाय आपल्याला कोणतंच काही सुचत नाही. देवच आपल्याला बुद्धी देत असतो. आज चांगलं करा की वाईट करा हे देवांकडूनच आपल्याला प्राप्त होत असतं. अशा प्रकारे तुम्हाला औदुंबराच्या प्रदक्षिणाचे फायदे मी थोडक्यात सांगितले. मला तेवढीच माहिती केंद्रावरून, म्हणजे केंद्राचा मेसेज आला होता केंद्रावरून, मी ती तुमच्यापर्यंत माहिती दिली. आणि मी खरोखर सांगते, औदुंबराचे फायदे, प्रदक्षिणाचे फायदे खूप छान आहेत. मी नेहमी घालते, तुम्हाला या आधीच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा, म्हणजे जेणेकरून माझाही उत्साह थोडा वाढेल आणि आपला परिवारही मोठा होईल. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघत जा. यूट्यूब परिवाराला खरोखर मनातून धन्यवाद देते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.